एसटीची सेवा ही ग्रामीण तसेच शहरी भागातील नागरिकांसाठी जीवनवाहिनी आहे. नुकतीच एसटीच्या तिकीट दरात 15% दरवाढ करण्यात आलेली आहे. लाडकी बहीण योजनेचा खर्च काढण्यासाठी गरीब व मध्यमवर्गीयांवर सरकारने आर्थिक बोजा टाकण्याचे काम केलेले आहे. शासनाने दरवाढीचा निर्णय त्वरित मागे घेऊन सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा, अशा प्रकारची मागणी केतूर तालुका करमाळा येथील सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट अजित विघ्ने यांनी केलेली आहे. महाराष्ट्राची जीवनवाहिनी समजल्या जाणाऱ्या एसटी बसच्या तिकीट दरात एकाच वेळी थेट 15% दरवाढ करण्याचा सरकारने निर्णय घेतल्यामुळे सर्वसामान्य शेतकरी तसेच ग्रामीण भागातील प्रवाशांमधून भाडेवाढीसंदर्भात तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सर्वच बाबतीत महागाईने जनता त्रस्त झालेली असताना सदरची भाडेवाढ जाचक व सुलतानी ठरत आहे. सुरुवातीला या भाडेवाढीच्या निर्णयाची माहितीच परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना नसल्याची सोशल मीडियावर चर्चा होती. मुख्यमंत्री फडणवीस यांनी ही सदरची भाडेवाढ त्वरित रद्द करून सर्वसामान्य जनतेला दिलासा द्यावा, अशा प्रकारची मागणी यावेळी ॲडव्होकेट अजित विघ्ने यांनी केलेली आहे. प्रत्येक एसटी आगारात सध्या आयुष्यमान संपलेल्या, भंगार बिघाड झालेल्या नादुरुस्त बस गावोगाव फिरत आहेत. त्या सुरक्षित व सुरळीत करण्याऐवजी भाडेवाढ करून काय उपयोग? भाडेवाढ करूनही प्रवाशांना सेवा मात्र व्यवस्थित मिळत नाही, ही बाब दुर्दैवाची ठरत आहे.